नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो पहिला हप्ता आहे हा सतरा ऑगस्ट रोजी तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता हा लाडक्या बहिणींच्या आज म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये थेट सरकारकडून जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे की हा हप्ता नेमका कोणकोणत्या महिलांना मिळणार, कोणकोणत्या बहिणींना मिळणार आहे. काही बहिणींचे फॉर्म भरलेले आहेत, ते अजूनही पेंडिंगच आहेत, काही त्रुटींच्या पूर्तता काही बहिणी करतायत आणि काही जणांचे फॉर्म हे ऑलरेडी अप्रूव्ह झालेले आहेत. मग याबाबतच सरकारने आता एक नवीन माहिती जाहीर केली आहे, त्याच्यामध्ये काही अट सांगितलेली आहे. या अटीनुसार ज्या बहिणी पात्र ठरतील त्यांनाच फक्त हा तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता त्यांच्या थेट बँक खात्यात मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती नेमकी काय आहे, सरकारकडून कोणती अट सांगण्यात आलेली आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता शासनाकडून सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता हा थेट महिलांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पण हा हप्ता नेमका कोणकोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याची अट आता शासनाने सांगितलेली आहे. या योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्य देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे होणार असून यांच्या हस्ते ज्या महिलांचे अर्ज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील. म्हणजेच बघा, सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो महिलांना पहिला तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे तो हप्ता केव्हा आणि कोणत्या महिलांना मिळणार आहे की ज्या महिलांचे अर्ज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झालेले आहेत. म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत, अप्रूव्ड झालेले आहेत आणि शासनास सादर झालेले आहेत, अशा सर्व महिलांना हा पहिला तीन हजार रुपयांचा हप्ता शासनाकडून मिळणार आहे. आता बाकीच्या महिलांचं काय होणार, ज्यांचे अर्ज एडिटमध्ये आहेत, अजून अप्रूव्हल झालेले नाहीत, पेंडिंगमध्ये आहेत, तर यापुढील प्राप्त अर्जांची कार्यवाही पुढे चालू राहणार असून ही योजना कायमस्वरूपी चालू राहणार असल्याचे त्यांनी इथे सांगितलेले आहे. म्हणजेच चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांना पहिला हप्ता मिळेलच आणि ज्यांचे ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत, अजून एडिट स्टेटसमध्ये आहेत, ज्यांचे अजून अप्रूव्ड झालेले नाहीत त्यांच्या अर्जाची कार्यवाही चालूच राहणार आहे आणि त्यांचे अर्ज मग मंजूर झाल्यानंतर त्यांना तिथून पुढे त्यांचे हप्ते मिळायला चालू होतील. तर अशा पद्धतीची ही नवीन अपडेट मुख्य मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातली होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.